Mother of all deals या करारावर गेली अठरा वर्ष भारत आणि युरोपियन देश यावर चर्चा करत होते, परंतु यावर तोडगा निघत नव्हता. आणि आज तो ऐतिहासिक दिवस आहे ज्या दिवशी हा मदर ऑफ ऑल डील्स या करारावर भारतानं सह्या केल्या आणि जगाच्या व्यापाराच्या दृष्टीनं भारताने आपले दोनाचे चार हात केले. भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन खऱ्या अर्थानं ऐतिहासिक ठरलाय. युरोपियन कमिशनच्या अध्यक्षा उर्सुला वॉन डेर लेन आणि युरोपियन काउन्सिलचे अध्यक्ष अँटोनियो कोस्टा हे या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून काल उपस्थित होते. केवळ सोहळ्याची शोभा वाढवणं हा त्यांचा उद्देश नव्हता, तर भारतासोबत करार करणं हे त्यांचं मुख्य कारण होतं. तर आज सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भारत आणि युरोपियन युनियन यांच्यात जो ऐतिहासिक करार झाला त्यानं जागतिक राजकारणाची आणि व्यापाराची सगळी गणितच बदलून टाकली आहेत. त्यामुळं हा करार जगाच्या राजकारणातला चर्चेचा विषय ठरला आहे. या करारामुळे अमेरिकेला सुद्धा व्यापारी दृष्टीनं धडकी भरली असणार हे नक्की आहे. याच भारत युरोप करारामुळे डोनाल्ड ट्रम्प यांची जिरणार का? युरोपीय देशांचं भारताकडे व्यापार करायला येण्याचं कारण काय आहे? त्यांनी भारतासोबत काय डील केली आहे? यातून आपल्याला काय फायदे होणार आहेत? ही सगळीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, भारताच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाचा सोहळा केवळ राजपथावरील संचलनापुरता मर्यादित राहिला नाही, तर त्यानं जगाच्या राजकारणात एका नव्या पर्वाची सुरुवात केली आहे. ही सुरुवात म्हणजे सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी झालेला भारत युरोपियन युनियन मुक्त व्यापार करार हा या दौऱ्याचा सगळ्यात मोठा आणि ऐतिहासिक टप्पा ठरला. हा करार म्हणजे केवळ दोन देशांमधील व्यापाराची देवाणघेवाण नसून गेल्या अठरा वर्षांपासून वाट बघत असलेल्या एका स्वप्नाची पूर्तता आहे, ज्याला सगळ्यांनी मदर ऑफ ऑल डील्स असं म्हटलंय. या करारामुळे जगातील दोन सगळ्यात मोठ्या लोकशाही शक्ती या आर्थिक आणि धोरणात्मक दृष्ट्या एकमेकांच्या जवळ आल्या आहेत की त्याचे पडसाद आता अमेरिकेच्या वॉशिंग्टन पासून अगदी चीनच्या बीजिंग पर्यंत उमटू लागले आहेत. परंतु यातला पहिला मुद्दा समजून घेऊया, हे युरोपियन देश भारताकडे येण्याचं कारण काय? तर बघा म्हणजे आतापर्यंत युरोप हा जगातील सगळ्या देशांसाठी खुली बाजारपेठ होता. सध्याच्या जगाच्या राजकीय परिस्थितीत अमेरिका ग्रीनलँडवर ताबा मारण्यासाठी अग्रेसिव्ह झालेला आपल्याला दिसतोय. त्याचं मूळ कारण म्हणजे तिथं असणारी खनिज, जे सेमीकंडक्टर्स सारख्या उपकरणांमध्ये मोठ्या प्रमाणावर वापरली जातात. त्याचबरोबर तिथं असणारे तेलाचे साठे, त्यामुळं अमेरिका ग्रीनलँडवर डोळा ठेवून आहे. ग्रीनलँड हा देश डेन्मार्क देशाच्या अंडर असल्यानं तिथल्या रहिवाशांनी आणि डेन्मार्क देशानं अमेरिकेविरुद्ध आंदोलन सुरू केली. याच देशांना युरोपीय देशांनी पाठिंबा दिला, परंतु युरोपीय देश हा ऑलरेडी इतर देशांवर अवलंबून असल्यामुळे त्यांची परिस्थिती ही तोंडघशी पडणारी होती. त्याचबरोबर म्हणजे युरोपने आपल्या देशांची सिक्युरिटी ही अमेरिकेकडे दिलेली, तर अमेरिकेनं टॅरिफ लावल्यावर युरोपातले बरेच देश रशियाकडून तेल, पेट्रोल, डिझेल खरेदी करायला लागले. त्यासोबतच कॉस्मेटिक्स, लक्झरी, दैनंदिन गोष्टी चीनकडून घेऊ लागले. म्हणून विषय असा झाला की युद्धजन्य परिस्थितीमध्ये युरोपीय देश हे परावलंबी देश बनले. त्यात नाटो सारख्या संस्थांचं भवितव्य धोक्यात दिसू लागलं. म्हणूनच युरोपीय देश आता भारताकडे व्यापारासाठी चालून आले. मंडळी, मदर ऑफ डील्स या कराराच्या केंद्रस्थानी सुमारे दोन अब्ज लोकांची एक अवाढव्य बाजारपेठ आहे, जी जागतिक जीडीपीच्या पंचवीस टक्क्यांहून अधिक भागाचं प्रतिनिधित्व करते.
आणि याच बाजारपेठेचे दरवाजे आता भारताच्या कुठल्याही प्रोडक्टसाठी कोणत्याही मोठ्या कराराच्या अडथळ्याशिवाय खुले झालेत. या डीलचं स्वरूप इतकं व्यापक आहे की त्यात कापड, चामड्याच्या वस्तू, चपला, रसायने आणि सागरी प्रोडक्ट्स यांसारख्या पारंपरिक क्षेत्रांपासून ते अगदी डिजिटल व्यापार आणि सिक्युरिटी मधल्या सगळ्या गोष्टींचा समावेश करण्यात आलाय. भारतीय निर्यातदारांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे, कारण युरोपमध्ये आता भारताचा हापूस आंबा, बासमती तांदूळ, चहा, कॉफी आणि मसाले कोणत्याही तांत्रिक निर्बंधांशिवाय स्वस्त दरात पोहोचू शकणार आहेत, ज्यामुळे आपल्या गावाकडच्या अर्थव्यवस्थेला आणि शेतकऱ्यांना थेट जगाच्या बाजारपेठेचा लाभ मिळेल. ही गोष्ट फक्त कृषी क्षेत्रातच नाही आहे, तर भारतीय I T क्षेत्रासाठी हा करार म्हणजे एक संजीवनीच ठरला आहे. कारण मोड फोर तरतुदीनुसार भारतातले सॉफ्टवेअर इंजिनियर्स आणि तंत्रज्ञानांना युरोपमध्ये काम करायला लागणारा व्हिसा आता सोप्या पद्धतीतून उपलब्ध होईल, ज्यामुळं अमेरिकेच्या टॅरिफ व्हिसा नियमांवर आपण अवलंबून असणं कमी होईल. हे फक्त व्यापारापुरतं मर्यादित नसून भारताच्या मेक इन इंडिया मोहिमेला मिळालेली एक मोठी उभारी आहे, कारण युरोपियन टेक्निकल्सच्या मदतीनं आता भारतात शस्त्र निर्मिती आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणांचे प्रोडक्ट्स मोठ्या प्रमाणावर सुरू होतील. त्याचबरोबर मंडळी, युरोपियन दारू, कार्स आणि औद्योगिक उत्पादनं स्वस्त होतील. या सगळ्या गोष्टी आपल्या फायद्याच्या झाल्या, परंतु या मुक्त व्यापार करारामुळे डोनाल्ड ट्रम्प यांची मात्र जिरली जाणार आहे हे खरं आहे. कारण अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या अमेरिका फर्स्ट आणि खूप टॅरिफ लादण्याच्या धोरणाला भारतानं दिलेलं हे सडेतोड उत्तर आहे. ट्रम्प यांनी ज्या प्रकारे भारतीय उत्पादनांवर पन्नास टक्क्यांपर्यंत कर लादले होते आणि भारताची आर्थिक कोंडी करण्याचा प्रयत्न केला होता, त्याला भारतानं युरोपशी हात मिळवणी करून प्रत्युत्तर दिलंय. त्यामुळं आता भारतीय बाजारात युरोपियन कार्स, वाईन आणि उच्च दर्जाचं तंत्रज्ञान स्वस्त दरात उपलब्ध होईल, ज्याचा थेट फटका अमेरिकन कंपन्यांच्या व्यापाराला बसू शकतो. ट्रम्प यांच्या दबावाचं राजकारण यामुळे पूर्णपणे निकामी झाल्याचं दिसून येत आहे, कारण भारतानं जगाला दाखवून दिलंय की अमेरिकेनं जरी व्यापारावर टॅरिफ लावून दरवाजे बंद केले असले तरी भारतासाठी युरोपसारखी मोठी बाजारपेठ स्वागतासाठी तयार आहे. त्यासोबतच हा मदर ऑफ ऑल डीलचा करार चीनलाही एक मोठा इशारा आहे, कारण युरोपला आता चीनला ऑप्शन म्हणून एक विश्वासाचा आणि लोकशाहीवादी पुरवठा करणारा देश भारताच्या रूपाने मिळाला आहे, ज्यामुळं जागतिक पुरवठा साखळीत भारताचं स्थान आणखी भक्कम झालंय. आर्थिकदृष्ट्या याचा सगळ्यात मोठा फटका अमेरिकन कंपन्यांना आणि त्यांच्या निर्यातीला बसणार आहे. आतापर्यंत ज्या भारतीय बाजारपेठेत अमेरिकन मिशनरी, विमाने, रसायने आणि कृषी उत्पादनांचं वर्चस्व होतं, तिथं आता युरोपियन कंपन्यांना ड्युटी फ्री आणि अत्यंत कमी करात प्रवेश मिळणार आहे. उदाहरणार्थ, जर एखादी अमेरिकन कार भारतात दहा कोटींना मिळत असेल आणि त्याच दर्जाची युरोपियन कार या करारामुळे सात कोटींना उपलब्ध झाली आहे, तर भारतीय ग्राहक साहजिकच युरोपियन उत्पादनाकडे वळणार. त्यामुळे अमेरिकन कंपन्यांचा भारतीय बाजारपेठेतील हिस्सा झपाट्यानं कमी होईल आणि त्यासोबतच ट्रम्प यांनी लादलेल्या करांमुळे अमेरिकेचंच मोठ्या प्रमाणावर नुकसान होईल. दुसरीकडे भारतीय निर्यातदारांसाठी अमेरिका ही सगळ्यात मोठी बाजारपेठ होती, पण आता ट्रम्प यांच्या अटींमुळे भारतानं आता आपला मोर्चा युरोपच्या सत्तावीस देशांकडे वळवलाय. त्यामुळे ट्रम्प यांची बार्गेनिंग पॉवर संपले असं म्हणायला हरकत नाही. युरोपियन युनियनने ट्रम्प यांच्या दबावाला जुगारून भारताशी हा करार केला. हे अमेरिकेच्या जागतिक नेतृत्वाला बसलेले मोठे हादरे आहेत.
याआधी ट्रम्प यांनी रशियाकडून तेल घेतल्याच्या कारणावरून भारतावर जे निर्बंध लादले होते त्यालाही या करारामुळे छेद मिळालाय, कारण युरोप आता भारताकडून प्रक्रिया केलेले तेल आणि इतर उत्पादनं मोठ्या प्रमाणावर विकत घेणार आहे. या करारामुळे जगाच्या स्तरावर अमेरिका आर्थिकदृष्ट्या एकटी पडण्याची भीती निर्माण झाली आहे. थोडक्यात ट्रम्प यांनी भारताला झुकवण्यासाठी जी आर्थिक भिंत उभारली होती ती भिंत भारताने युरोपचा दरवाजा उघडून नष्ट केली आहे. यातून ट्रम्प प्रशासनाला हा स्पष्ट संदेश गेलाय की जगात दुसरी सगळ्यात मोठी बाजारपेठ असलेला भारत आता कोणाच्याही दबावाखाली न येता स्वतःचे आर्थिक मार्ग निवडण्यासाठी सक्षम झालाय. हा करार म्हणजे ट्रम्प यांच्या अहंकारी व्यापार धोरणांना मिळालेली सणसणीत चपराक असून यातून भारताने स्पष्ट केलंय की नवीन जगाची आर्थिक गणित आता केवळ एका देशाच्या मर्जीवर चालणार नाहीत, तर ती भारत आणि युरोप सारख्या मित्रांच्या सहकार्यावर उभी राहतील. बाकी मंडळी, या मदर ऑफ डील्सच्या या कराराबद्दल तुम्हाला काय वाटतंय? या करारावरून ट्रम्प यांचा शत्रुत्वाचा डोळा भारताकडे वळेल का? हे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि आमच्या Vishaych Bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.